नमस्कार, आज आपण इथे एक वाटी रेशनचे तांदूळ आणि अर्धी वाटी चणा डाळ यापासून अतिशय चविष्ट असा पदार्थ तयार करणार आहोत. खूप छान चविष्ट असा हा पदार्थ तयार होतो. तर आज आपण इथे रेशनचे एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी चणा डाळ यापासून अतिशय चविष्ट असा हा पदार्थ तयार करणार आहोत. तर तो पदार्थ कसा तयार करायचा तो आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर इथे आपण चार ते पाच तासासाठी एक वाटी रेशनचे तांदूळ आणि अर्धी वाटी चणा डाळ घेतलेली आहे. तर स्वच्छ साफ धुवून आपण पाच तासासाठी हे छान भिजवून घेतलेले आहेत. तर इथे पाच तास झालेले आहेत आणि त्यातील पाणी काढून टाकायचं आहे आणि आपण मिक्सरमध्ये छान बारीक करून घेणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण चणा डाळ आणि तांदूळ छान आपण बारीक करून घेणार आहोत. अगदी थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत आणि छान आपण बारीक करून घेणार आहोत. तर इथे तांदूळ आणि चणा डाळ भिजायला जे पाणी ठेवलेलं त्याच पाण्याचा वापर करायचा आहे. थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि आता तांदूळ आणि चणा डाळ छान आपण बारीक वाटून घेणार आहोत. त्यामध्ये तीन ते चार लसूण पाकळ्या, एक चमचा जिरे, हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथे मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आता आपण छान डाळ आणि तांदूळ बारीक करून घेणार आहोत. तर इथे डाळ आणि तांदूळ छान बारीक वाटून झालेलं आहे आणि आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान असं एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी दोन ते तीन चमचे पाणी घेऊन मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपण छान चमच्याने ढवळून घेणार आहोत. अगदी एक मिनिटभर आपण अशा पद्धतीने छान हे मिश्रण छान आपण ढवळून घेणार आहोत. म्हणजे जो आपण नाश्ता बनवणार आहोत, जो पदार्थ बनवणार आहोत तो छान हलका होतो. तर हा पदार्थ झटपट बनवणार आहोत, त्याच्यासाठी आपण ह्यामध्ये आता बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला एक कांदा, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ. आता हे मिश्रण छान आपण मिक्स करून घेणार आहोत. आता मिश्रणात आपण कांदा, टोमॅटो आणि हळद, मीठ छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपलं हे मिश्रण छान तयार करून झालेलं आहे. आता ह्या मिश्रणामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडासा बारीक चिरलेला कढीपत्ता छान आपण हे मिश्रण आता मिक्स करून घेणार आहोत.
तर इथे पाहू शकता छान आपलं हे मिश्रण तयार करून झालेलं आहे. अगदी आपण झटपट बनवणार आहोत, त्याच्यासाठी अगदी दोन चिमूटभर आपल्याला इथे खायचा सोड्याचा वापर करायचा आहे. तुम्हाला जर खायचा सोडा वापरायचा नसेल, नाही वापरला तरीसुद्धा चालेल, पण खायच्या सोड्यामुळे खूप छान अशी जाळी पडते आणि छान कुरकुरीत असे हे डोसे तयार होतात. तर अगदी दोन चिमूटभर फक्त आपल्याला इथे खायच्या सोड्याचा वापर करायचा आहे. तर आता सोडा छान आपण मिश्रणामध्ये मिक्स करून झालेला आहे. अशा पद्धतीने छान पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे आपलं हे छान मिश्रण तयार करून झालेलं आहे. तर आता आपण ह्याचे छान असे डोसे करायला घेणार आहोत. इथे आता फ्राय पॅन आपण गरम करायला ठेवलेला आहे. थोडंसं तेलाचा वापर करणार आहोत. तेल छान गरम झाले की त्या त्यावर आपण तीळ टाकणार आहोत आणि ह्या तिळावर आपण आता जे आपण मिश्रण छान तयार करून घेतलेलं आहे ते अशा पद्धतीने छान पसरवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम मोठी न ठेवता मीडियम ठेवायची आहे आणि छान आपल्याला हे मिश्रण छान पसरवून घ्यायचं आहे. तर ह्या मिश्रणाला छान अशी जाळी पडते. तर इथे पाहू शकता मिश्रणाला छान अशी डोशाला जाळी पडलेली आहे. तर अगदी एक ते दोन मिनटासाठी आपण इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि दोन मिनटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. तर अगदी छान असा हा खमंग कुरकुरीत असा हा डोसा तयार होतो आणि अगदी झटपट तयार होतो. तर इथे पीठ भिजवून ठेवायची आवश्यकता नाही आहे, फक्त डाळ आणि तांदूळ पाच तासासाठी आपल्याला भिजत घालायचे आहे. आणि इथे पाहू शकता छान असा आपला खमंग असा डोसा छान तयार झालेला आहे. तर आता आपण इथे पलटून घेतलेला आहे आणि छान असा खमंग कुरकुरीत असा हा डोसा तयार होतो. तर इथे पाहू शकता डोशाला छान अशी जाळी सुटलेली आहे. तर सर्व डोसे अशाच पद्धतीने आपण करून घेणार आहोत. थोडेसे तीळ टाकून घ्या, म्हणजे तिळामुळे खूप छान असा अशी चव येते या डोशाला. तर इथे पाहू शकता मिश्रणाला छान अशी जाळी पडलेली आहे. तर इथे आपण झाकण न ठेवता इथे पाहू शकता छान असा आपला डोसा तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने सर्व डोसे करून घ्यायचे आहेत आणि तुम्ही हे डोसे नुसते खाऊ शकता किंवा सॉसबरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर देऊ शकता. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, खमंग असे हे डोसे तयार होतात. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.